हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मला गहू आणलेले आहे, ते कसे साठवायचे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तांदूळामध्ये तरी आपण बोरिक पावडर टाकू शकतो, कारण तांदूळ आपण धुवून काढू शकतो, पण गव्हामध्ये नाही टाकू शकत, कारण गहू धुतल्या जात नाही. आपण तसेच चाळून दळून आणतो, थोडीफार पावडर गळते, पण किती जरी नाही म्हटलं तर त्यामध्ये जातेच. नॅचरल पद्धतीने गहू कसे साठवायचे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही यामध्ये कडुलिंबाचा पालाही टाकू शकता, पण आपण माझ्याकडे आता सध्या नाही मी आणलेला, कारण तो वाळवून घ्यावा लागतो, मग एका पिशवीमध्ये बांधायचा, मग ठेवायचा असतो. सर्वात आधी मी स्टोअर कशामध्ये करते ते दाखवते आणि मग पुढे तुम्हाला दाखवणार आहे कसं काय करायचं ते. तर हा ड्रम घेतलेला आहे, हा 500 लिटरचा आहे आणि मेन म्हणजे एअरटाईट आहे, यामध्ये हवा वगैरे काही जात नाही. तर मी स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. जवळपास आता 4 वर्ष होऊन गेले तसे मी याच ड्रममध्ये गहू स्टोअर करते. आणि मेन म्हणजे त्याचं एअरटाईटचं झाकण आहे, तुम्हाला दाखवते मी. तर ही जी रिंग आहे ना, याच्यामुळे काय होतं, त्याला ही रिंग आहे इथं, ही रिंग लागली जाते ना, तर यामुळे काय होतं, त्यामध्ये हवा जात नाही. जरी किडे झाले तर त्यामध्येच ते मरून जातात. आणि मी आतमध्ये त्याच्यामध्ये प्लास्टिकची पिशवी टाकते खाली तळाला आणि वरतीही. सर्वात आधी गहू स्वच्छ करून घेते, ते दाखवते मी तुम्हाला कसे करायचे ते. आणि हे जुने गहू आहे ते काढून घेतले मी. आज दिवसभर ड्रम उन्हात सुकवून घेतला कडक उन्हामध्ये. आणि ही एकच गोणी आहे, दरवर्षी पूर्ण ड्रम भरून ठेवलेला असतो. सध्या आता हीच एवढीच आणलेली आहे, तर आता हीच कशी स्टोअर करायची तेच मी तुमच्यासोबत दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्ण ड्रम जरी मी हा भरून ठेवला ना, अजिबात खराब होत नाही, वर्षभर टिकतात. तर पावसाळ्यात हिवाळ्यात गहू जास्त खराब होतो, कारण ते मॉइश्चर पकडतात. तर असं तुम्ही स्टोअर केले ना तर व्यवस्थित कीड वगैरे काही लागणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तर तुम्हालाही समजेल तुमचे गहू खराब वगैरे होणार नाही. चला तर मग पहिले दाखवते तुम्हाला काय करायचं ते. मी अशी प्लास्टिकची पिशवी टाकलेली आहे, तुम्हाला दाखवते उजेडमध्ये, आणि ड्रममध्ये दिसत नाही. तर अशी म्हणजे कसं खालून मॉइश्चर लागत नाही त्यामुळे. तर हे गहू मम्मीने ऑलरेडी म्हणजे 2-3 दिवस चांगले कडकडीत उन्हात वाळलेले आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही जाण्यासाठी. तरी पण मी एकदा जर एखादा किडा वगैरे, कारण आता 2-3 दिवस झाले की आणल्यापासून, म्हटलं मग चाळून ठेवूया म्हणून मी चाळून ठेवते. बाकी हे कडकडीत वाळलेले आहे चांगले उन्हामध्ये. त्यानंतर त्याला म्हणजे उफणले पण आहे, हवेमध्ये वरती करतात, तुम्हाला माहीत आहे की नाही मला नाही माहीत ते. आणि चाळून पण ठेवलेलं आहे, तरी पण मी एकदा चाळून घेणार आहे जर काही घाण वगैरे निघाली तर. आणि मग तुम्हाला दाखवते कसं भरायचं ते.
कोणतेही गहू साठवताना त्यामधले जे खडे असतात, किडके गहू असतात, बारीक गहू असतात ते काढून घ्यायचे, कारण त्या गव्हांना लवकर कीड लागते आणि त्यामुळे लवकर गहू खराब होतात. त्यामुळे गहू स्वच्छ करून घ्यायचे एकदम. त्यातले किडके गहू झालं, त्यानंतर बारीक गहू, खडे वगैरे ते सर्व काढून घ्यायचे.
आणि आधीच म्हणजे आमच्या घरी लिंबाचं झाड आहे, तर त्यात पण लिंबाचे पानं निघले, तर मी असेच ठेवणार आहे, कारण कडू लिंबाचे पानं जर असले ना गव्हामध्ये अजिबात कीड वगैरे काही लागत नाही.
आणि आणखी एक मार्केटमध्ये जसं मेडिकलमध्ये इंजेक्शन वगैरे पण भेटतात आणि आणखी दुसरं इंजेक्शनपेक्षा जर ह्या टॅबलेट पण भेटतात, ते झेंडू मुगदरस या पण अशा एका पोटलीमध्ये म्हणजे एखाद्या कपड्यामध्ये बांधून मग आपण ते गव्हामध्ये ठेवू शकतो. तुम्ही या आणू शकतात. बाकी नॅचरल गोष्टी तर आहेच आपल्याकडे. आपण जे कडुलिंब झालं, त्यानंतर कापूर झालं, लसूण झालं, जे की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तेही ठेवू शकता. त्या नॅचरल गोष्टी आहे. आणि जे लिंबाचे पानं जर वाळून टाकली ना तर अजिबात एक सुद्धा किडा तुमच्या गव्हामध्ये होणार नाही. फक्त त्याचा पाचोळा होतो म्हणून ते मग बांधून ठेवले ना तर व्यवस्थित राहतात. तुम्ही तोही उपाय करू शकता. फक्त गहू स्वच्छ करून घ्यायचे आणि व्यवस्थित ठेवायचे, कारण जेवढे गहू आपण क्लीन करून ठेवले ना तर अजिबात कीड वगैरे काही लागत नाही गव्हाला.
तर असं मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही कापूर झालं, त्यानंतर लसूण झालं, बांधून असे 2-3 पोटल्या करून बांधून ठेवायचे. आणि बुडाला कापूर यामध्ये बांधून टाकणार आहे पहिले.
तर इथे मी कापूर घेतलेला आहे, जो आपला देवघरामध्ये आपण यूज करतो, किंवा मग तुम्ही भीमसेन कापूर कोणताही आणू शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल. त्याचे 3-4 वड्या घ्यायच्या आणि एका कापडमध्ये बांधायच्या आणि व्यवस्थित खाली टाकायच्या, नंतर गहू टाकायचे, असे लेअर लेअर करीत टाकायचं, म्हणजे त्याचा कसा वास तिथे राहतो आणि किडे वगैरे होत नाही. त्यामुळे मग मी हे बांधून ठेवते आता. तर मग त्याच्यामुळे काय होतं, सगळीकडे त्यांचा वास व्यवस्थित राहतो. तर एवढे सगळे हे गहू आहे, काही चाळून घेतलेले आहे, काही चाळायचे बाकी आहे. आणि मग आता ह्या ड्रममध्ये भरणार आहे मी. तर सर्व गहू चाळून घेते आणि एक एक करून मग भरते आणि नंतर तुम्हाला दाखवते मग.
तर यामध्ये मी कापूर बांधलेला आहे, हे बुडामध्ये ठेवते. आणि हे लसूणची पाकळी असेल ही पूर्ण अशी ठेवायची, तुम्ही दोनही बांधू शकते, एकही बांधू शकते आणि पूर्ण अशी पॅक करायची. आणि वास डायरेक्ट टाकले तरी चालेल, पण तो गव्हामध्ये पाचोळा होईल त्यामुळे नाही टाकायची. अशी कपड्यामध्ये बांधून तुम्ही खाली ठेवू शकते.
तर सगळ्यात खाली मी प्लास्टिकची पिशवी टाकलेली आहे, म्हणजे आपलं जर ड्रम थंड जरी पडलं हिवाळ्यामध्ये आणि किंवा मग खालून काहीच त्याला होत नाही, गहू तळामध्ये जात नाही. त्यामुळे मग त्यानंतर गहू टाकायचे. आणि खाली पण मी एक कापूरची पोटली बांधून ठेवलेली आहे, म्हणजे कपड्यामध्ये कापूर बांधून ठेवला, त्यानंतर लसूणही ठेवलेला आहे. आणि सगळ्यात खाली तळाला महत्त्वाचं असतं जेव्हा आपण टाकतो तेव्हा ड्रमच्या, कारण ते व्यवस्थित जर त्याचा वास वगैरे असेल ना तर गहू अजिबात खराब होत नाही, कारण तळापासूनच सुरुवात होते. त्यामुळे मग खाली टाकायचे. त्यानंतर आता यात मी गहू टाकले आणि पुन्हा मग असं हे ठेवणार आहे.
तर पहिला उपाय लसूण बांधून ठेवायचा 2-3 लेअरमध्ये, त्यानंतर कापूर बांधून ठेवायचे, त्याची पुरचुंडी बांधून ठेवायची, ते तुम्हाला दाखवलं. त्यानंतर असे काडेशपेट आहे ना, खाली खाली माचीस आहे, त्यामध्ये काड्या वगैरे काही नाही आहे. हे बघा तुम्ही, काहीच नाही. ह्या काड्याच्या पेट्या तुम्ही अशा डायरेक्ट ठेवू शकता, म्हणजे एक एक ठेवायची, एका एका लेअरमध्ये एक टोकरभर टाकायचं, त्यानंतर काड्याची पेटी ठेवायची किंवा मग याची पुरजुंडी किंवा मग लसूण ठेवायचं, या पद्धतीने करायचं आणि मग पुन्हा दुसरी टोकर टाकायची, ती या पद्धतीने. अजून तुम्ही कडुलिंबाचा पालाही टाकू शकता. तर एवढे सगळे उपाय आहे, करून बघा. आणि मेन म्हणजे एअर टाईट कंटेनर किंवा मग तुम्ही कोठीमध्ये भरून ठेवू शकता. त्यानंतर आणखी एक जिथं तुम्हाला ड्रम ठेवायचे ते मी पुढे दाखवतेच तुम्हाला.
तर असं सर्व मी बांधून घेतलेलं आहे, कापूर, त्यानंतर लसूण वगैरे सगळं काही.
तर सगळे गहू मी या ड्रममध्ये भरलेले आहे आणि खाली फरची एकदम स्वच्छ पुसून झाडून वगैरे घेतलेलं आहे, कारण खाली जर धूळ वगैरे असेल ना तर मग ते किडे वगैरे त्यामध्ये जाऊन बसतात. आता यामध्ये दिसेल, हा दिसतंय. तर एकामध्ये मी कापूर ठेवलेला आहे आणि एकामध्ये मी लसूण आणि खाली काडेशपेटी वगैरे सगळं टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने. त्यानंतर वरतून अशी एक प्लास्टिकची पिशवी टाकायची. आणि हा ड्रम असा आहे, एअर टाईट असल्यामुळे काय होतं, यात हवा वगैरे काही जात नाही, किडे झाले बी तर मरून जातं, होत तर नाहीच आणि झाले पण तर मरून जातात, कारण त्यामध्ये हवाच पोचत नाही. हवा जर पोचली नाही ना, कोणतंच किडे जिवंत राहू शकत नाही, कारण त्यांना ऑक्सिजनच भेटत नाही, त्यामुळे मरून जातात. आणि खरंच वर्षभर टिकतात. मी खूप वेळ स्टोअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा ड्रम आहे, एअर टाईट आहे, तर रिंग असल्यामुळे चांगला आहे. तर मी त्याला झाकण लावून ठेवते, पूर्ण फुल भरून ठेवलेला आहे आणि आम्हाला वर्षभर जातो. अशा पद्धतीने मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि ही रिंग तुम्हाला आधीच दाखवली होती, कारण ती झाकणाच्या आणि ड्रमचा जो पॉईंट आहे तिथं पॅक बसते, त्यामुळे हवा जायचा विषयच नसतो. आणि चांगलं पण आहे, तर व्यवस्थित गहू राहता यामध्ये. त्या पद्धतीने एकदम नॅचरल पद्धतीने तुम्ही वर्षभर गहू स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात किडे वगैरे काही होत नाही. जर तुम्ही काही दुसरं वगैरे टाकत असेल, बोरिक ॲसिड टाकायची काही गरज पडत नाही. फक्त असा ड्रम पाहिजे किंवा जर ते कोठी वगैरे येतं त्यामध्ये ठेवले तरी चालेल. फक्त झाकण व्यवस्थित लावायचं आणि वरतून प्लास्टिकचा कागद टाकायचं, त्यामुळे काय होतं, हवा आतमध्ये जात नाही. हवा बंद डबा असेल ना तर किडे वगैरे काही होत नाही. आणि आणखी एक सांगते तुम्हाला, मी यामध्ये कापूर टाकलेला आहे, त्यानंतर लसूण टाकला आणि काडेशपेटी टाकलेली आहे. तुम्ही यामध्ये एरंड तेल लावू शकता, त्यानंतर खोबऱ्याचं तेल लावू शकता, मोहरीचं तेलही गव्हाला चोळू शकतात, पण त्यामुळे काय होतं, मुंग्या वगैरे व्हायचं प्रॉब्लेम असतो. जर असं वाटत असेल तुम्हाला जर एरंड तेल लावायचं असेल ना तर तुम्ही लावू शकता. 1 क्विंटल गव्हाला अर्धा ते 1 किलो तेल लागतं. तर काय करायचं, साईडनं मुंग्यांचा खडू लावून ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये मग मुंग्या वगैरे होणार नाही. आणि तेलात जरी लावलं ना तर त्याचाही काही दुष्परिणाम नसतो शरीरासाठी, तर तुम्ही तेही लावू शकता, तेही चांगलंच आहे, नॅचरल पद्धतीने तेही लावलं तरी चालतं. तर असं हे साधी सोपी पद्धत आहे गहू स्टोअर करण्याची आणि वर्षभर आरामशीर गहू राहतात. कारण सध्या कसं उन्हाळ्यामध्ये गहू स्वस्त असतात, जसं पावसाळा हिवाळा येतो गहू महाग होत चालतात आणि कसं ह्या सीझन गहू निघालेला असतो त्यामुळे स्वस्त असतात आणि सगळेजण गहू आत्ताच घेऊन स्टोअर करतात. तर हे सोपं आहे स्टोअर करायचं आपल्याला आणि सगळ्यांनाच प्रॉब्लेम असतो, गव्हाला किडे होतात, त्यानंतर पाकोळ्या वगैरे काही काय होतच असतं. तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही करून बघा आणि रिझल्ट नक्की माझ्याशी शेअर करा का किडे वगैरे तुम्हाला अनुभव कसा आला, तर नक्की ट्राय करून बघा. नाही होत कारण लसूणचा वास असतो, कापूरचा वास असतो, काटेशपेटीला आपण जी काळी ओढतो तेही असतं, त्यामुळे किडे वगैरे काय होत नाही. आणि माझा ड्रम असा आहे की त्यामध्ये हवा बंद आहे, जर किडे झाले तरी मरूनच जातात. खूप वेळेस माझा अनुभव आला, गहू संपत संपत आले, थोडेफार किडे होतात ते मेलेलेच असतात.
त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने स्टोअर करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला युजफुल झाला की नाही तेही सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.